त्या मानाला सन्मानाला काढीला. साधू ओळखा, निरपेक्ष, कोणाच्या वस्तू न घेणं. मुनी, मुनी म्हणजे
सर्व तत्वे जाणणारे,
सगळे तत्व त्यांच्यात अवगत आहेत.
निवृत्ती मार्गात स्थित,
निवृत्ती जो मार्ग जो बंगला आहे तो स्थिर केला.
कामक्रोधाचा अभाव,
कामक्रोधाचा तिथे पत्ता नाही.
ध्याननिष्ठ,
ध्यान तर रात्र दिवस,
निष्क्रिय,
कोणत्याही ह्या विपरीत क्रिया तिथे नाही.
जितेंद्रिय,
म्हणजे ज्या डोळ्यांनी पाप पाहिलं नाही, ज्या तोंडाने शिवी दिली नाही, ज्या हाताने कोणाचं हिसकलं किंवा मारलं नाही, हे जिते हे मेले, यांना कपट केलं पाहिलं मेला, हाताने कोणाचं हिसकलं गेलं, सगळं मृतमय झालं शरीर. जिता इंद्रिये सोन्याला मातीला समान मानतात, कधी हात सुद्धा लावणार नाही पैशाला.
माती आणि सोन्याला समान.
जरा लक्ष घ्या, ही का ताकद लहान आहे का? काही डोक्यात आणाल का? 1.5 पैशासाठी हमामा का? हात नाही लावायचा तो हात, कोणी फुल टाकलं तर हुंगायचा सुद्धा नाही. अशा क्रिया करणे एका लहान गोष्टी आहे का? काही ओळखता का?